एखादी मिळकत आपल्या मालकी व कब्जे वहिवाटीची असते किंवा एखाद्या मिळकतीमध्ये आपले हक्क अधिकार असतात, आपले मिळकतीच्या उतार्यावर नावसुद्धा असते आणि आपण आपले हक्क बजावणीसाठी प्रतिवादीच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतो. आपण दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्याबाबत प्रतिवादीला समजल्यानंतर किंवा त्या दाव्याची नोटीस प्रतिवादीला मिळाल्यानंतर प्रतिवादी हे सुद्धा आपल्या विरुद्ध एक वेगळा दावा दाखल करतात. तो दावा कधी त्याच न्यायालयामध्ये दाखल केला जातो तर कधी तो दावा हा वेगळ्या कोर्टामध्ये दाखल केला जातो. उदाहरणार्थ, त्या मिळकतीच्या उतार्यावर जर शासनाची काही मिळकत असेल म्हणजे क्षेत्र असेल किंवा इतर हक्कामध्ये कॅनल वगैरे गेलेला आहे याची नोंद असेल किंवा त्या मिळकतीपैकी काही पोटहिश्श्याचे क्षेत्र शासनाने संपादित केलेले असेल तर शासनाला पक्षकार करून सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये दावे दाखल केले जातात. म्हणजेच केवळ आपण दाखल केलेल्या दाव्याला शह देण्यासाठी हा दुसरा दावा दाखल केला जातो. मालमत्ता एकच असते आणि त्या एकाच मालमत्तेबाबत आपण दावा दाखल केल्यानंतर जर आपल्या प्रतिवादीने आपल्या विरुद्ध दावा दाखल केला तर अगोदर कोणता दावा चालतो आणि जो दुसरा दावा आहे जो प्रतिवादीने केलेला आहे त्या दाव्याला स्टे मागता येतो का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र Advocate कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, यासाठी आपल्याला दिवाणी प्रक्रिया संहिता कलम दहा हे पाहावे लागेल. कलम दहामध्ये स्टे ऑफ सूट म्हणजे दाव्याला स्थगिती देणे याची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये असे म्हटलेले आहे की no court shall proceed with the trial of any suit in which the matter in issue is also directly and substantially in issue in previously instituted suit between the same parties or between parties under whom or any of them claiming litigating under the same title where such suit is pending in the same. आता आपण याचा थोडक्यात अर्थ पाहूया की no court shall proceed with the trial म्हणजे जो दुसरा दावा असतो तर त्या दाव्याचं कामकाज जे आहे ते पुढं चालवू नये असं म्हटलेलं आहे. आणि की ज्याच्यामध्ये पक्षकार सेम असतात, मिळकत सेम असते आणि फक्त दावा जो असतो तो एकमेकांनी एकमेकांच्या विरुद्ध केलेला असतो. आणि पुढं असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की ऑर एनी अदर कोर्ट म्हणजे दुसऱ्यासुद्धा कोर्टामध्ये जर दाखल केलेला असेल having jurisdiction to grant the relief claimed or in any court beyond the limit of established or continued by into bracket the central government and having like jurisdiction or before Supreme Court. आता याचा जर आपण खुलासा पाहिला म्हणजे मिळकत एकच आहे, त्यानंतर जे रिलीफ मागितलेले आहेत, उदाहरणार्थ मनाईचा दावा असेल किंवा वाटपाचे दावे असतील तर त्या अनुषंगानं रिलीफ आहे आणि सेम पार्टीज आहेत, तर जो दुसरा दावा आहे तो दुसऱ्या दाव्यामध्ये प्रोसीड होऊ नये, म्हणजे पुढं चालवू नये असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि याच्या खुलाशामध्ये कलम दहाच्या असं म्हटलेलं आहे की the pendency of a suit in a foreign court does not preclude the court in from trying the suit founded on the same cause of action. आणि आपण जर का ह्याचा स्पष्ट खुलासा जर पाहिला की कलम दहाची ॲक्च्युलीमध्ये व्याख्या काय आहे, तर जर का एक आधी दावा दाखल झालेला असेल आणि नंतर एक दावा दाखल झालेला असेल, त्या दाव्यामधले पक्षकार जे आहेत ते सेम आहेत, त्या दाव्यामधल्या मिळकती या ज्या आहेत त्या सेम आहेत, तर जो दावा आहे दुसरा दाखल केलेला तर तो दुसरा दावा स्थगित करण्यात यावा यासाठी आपण दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम दहाप्रमाणे अर्ज देऊ शकतो. याच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, तर तो त्याच दोन समान पक्षकारांमध्ये दावा दाखल केलेला असला पाहिजे, तसेच वादाचा जो विषय आहे तो सुद्धा सेम असला पाहिजे आणि जो नंतरचा जो दावा आहे तो नंतरचा दावा त्या दुसऱ्या दाख नंतर दाखल केलेल्या दाव्यामध्ये जर आपण अर्ज दिला की मी असा असा दावा या या मेहरबान कोर्टामध्ये दाखल केलेला आहे आणि मी दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादींनी हा दुसरा दावा माझ्याविरुद्ध दाखल केलेला आहे, त्यामुळे या प्रतिवादींनी दाखल केलेला जो दावा आहे त्यांचा, ज्याच्यामध्ये ते वादी आहेत, दावा करणारे आहेत, तर त्यांच्या दाव्याला या पूर्व आधीचा जो दावा आहे तो चालून न्यायनिर्णय होईपर्यंत स्थगिती द्यावी, असा जर आपण अर्ज दिवाणी प्रक्रिया संहिता कलम दहाप्रमाणे जर आपण दिला तर त्यावर दोन्ही पक्षाचे म्हणणे घेऊन वादाचा विषय एक आहे का, पक्षकार सेम आहेत का, आणि हे जे आत्ता मी इन्ग्रेडियंट्स सांगितले, आवश्यक गोष्टी सांगितल्या, तर त्याची शहानिशा करून माननीय न्यायालय हे सबसिक्वेंट सूट जो आहे, जो नंतर दाखल केलेला दावा आहे तो स्थगित करू शकतात. आता मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारे आपल्याला नोटीस येते, एक दावा असतो तो तालुक्याच्या कोर्टामध्ये दाखल केलेला असतो, आपण केलेला असतो आणि आपली विरोध पार्टी ही माननीय सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये जे आहे ते दावा दाखल करतात, त्याच्यामध्ये एखादी दुसरी पार्टी वाढवली जाते आणि त्या अनुषंगानं केवळ आपल्या दाव्याला शह देण्यासाठी जेव्हा अशा प्रकारचे मल्टिपल लिटिगेशन्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वाद उपस्थित केले जातात, तरीसुद्धा आपण त्यांनी जो दावा दाखल केलेला आहे त्या दाव्याला स्थगिती मिळावी म्हणून दिवाणी प्रक्रिया संहिता कलम दहाप्रमाणे अर्ज देऊ शकतो. आणि जर आपण असं केलं नाही आणि दुसरा एक पर्याय याच्यामध्ये असतो की दोन्ही दावे जे आहेत ते एकत्रित चालवता येतात, परंतु दोन्ही दावे जे आहेत ते एकत्र चालवण्यासाठी जे दावे आहेत ते दावे एकाच कोर्टामध्ये असले पाहिजेत. कारण उदाहरणार्थ एक दावा तालुका कोर्टामध्ये आहे, सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन यांच्या कोर्टामध्ये, आणि एक जो दावा असेल तो सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये असेल, तर ते दोन्ही दावे एकत्रित चालवणे हे म्हणजे शक्य होत नाही. आणि त्यामुळं जर दोन्ही दावे जर एकाच कोर्टामध्ये असतील तर ते दोन्ही दावे एकत्रितपणे एकाच न्यायालयाकडे चालवण्याबाबत देण्यात यावे, वेगवेगळ्या कोर्टामध्ये असतील किंवा त्या दोन्हीचा एकत्रितपणे न्यायनिर्णय देण्यात यावा याबद्दल आपण अर्ज दाखल करू शकतो. जर एकाच न्यायालयामध्ये असतील तर वेगळा अर्ज देण्याची काही गरज नाही, एकत्रितपणे एका केसमध्ये आपण त्याच न्यायालयापुढे अर्ज देऊ शकतो. परंतु तालुक्याच्या ठिकाणी अनेक कोर्ट असतात, एक दावा एका कोर्टामध्ये असतो, दुसरा दावा दुसऱ्या कोर्टामध्ये असतो आणि त्या दोन्ही दाव्याचा जे कामकाज आहे ते कामकाज चालून जर निकाल झाले आणि ते वेगवेगळ्या न्यायालयाकडून झाले तर त्या दोन्ही केसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निकाल हे येऊ शकतो. कारण एखादा निकाल हा वादीच्या बाजूने येऊ शकतो, एखादा प्रतिवादीच्या बाजूने येऊ शकतो, त्या त्या केसमध्ये जे पुरावे आलेले आहेत त्यामुळं नेमका निकाल कोणता खरा मानायचा, दोघंही म्हणतील की माझ्या बाजूने निकाल झाला. आणि हे टाळण्यासाठी जर एकाच ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ तालुक्याच्या ठिकाणी किंवा उदाहरणार्थ सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये जर का असेल दावे दोन्ही, तर ते दोन्ही दावे हे ठिकाण एक आहे परंतु न्यायालय जे आहेत, कोर्ट जे आहेत ते वेगवेगळे आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोवीस प्रमाणे माननीय जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून दोन्ही दावे एकत्रितपणे चालवण्यात यावेत याबाबतचे आदेश मागू शकतो. त्याचीही नोटीस विरुद्ध पार्टीला काढली जाते, सुनावणी होते आणि त्यानंतर माननीय न्यायालयाला जर असे वाटले की या दोन्ही दाव्यातील विषय एकच आहे, दोन्ही दावे एकत्रित चालवणे गरजेचे आहे आणि दोन्ही दावे जर एकत्रित चालवले नाहीत तर दोन्ही दाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निकाल होण्याची शक्यता आहे, अशी परिस्थिती असते, त्यावेळी ते दोन्ही दावे एकत्रितपणे चालवण्याचा आदेशसुद्धा केला जातो. त्यामुळे जो आपला आजचा विषय होता की जर आपण दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादीनेही आपल्या विरुद्ध दावा दाखल केला तर तो दावा त्या दाव्याचं काय करायचं आणि त्या दाव्यामध्ये स्थगिती मागता येईल का, आणि स्थगिती मागावी का ते दोन्ही दावे कंटिन्यू पुढं चालू ठेवावे. तर जसं की मी आत्ता सांगितलं, एक तर त्यामध्ये दिवाणी प्रक्रिया संहिता कलम दहाप्रमाणे आपण नंतर दाखल झालेल्या दाव्यामध्ये स्थगिती मागू शकतो किंवा जर ते दावे एकाच कोर्टामध्ये असतील तर दोन्ही दाव्यांचा निकाल एकाच माननीय न्यायालयाने एका वेळी देण्यात यावा याबाबतची विनंती करू शकतो. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती आपल्याला आवडली असल्यास, समजली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या पेजेसला, प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी प्रोत्साहन देणारा असतो. धन्यवाद.